नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे शिवमहिम्न स्तोत्रातील पुढील श्लोक आज प्रसारित होत आहेत. असिद्धार्था नैव क्वचिदपि सदेवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जयिनो यस्य विशिखाः स पश्यन्नीशत्वाम् इतरसुरसाधारणमभूत् स्मरस्मर्तव्यात्मा नैव शिशुपथ्यः परिभवः. असिद्धार्था, असिद्धार्था म्हणजे असफल झालं. काय असफल झालं? तर विशिखाहा म्हणजे बाण, बाण असफल झाले. कोणाचे? स्मराहा, स्मराहाचे. स्मरा म्हणजे कामदेव, कामदेवाचे म्हणजे मदनाचे बाण असफल झाले. जे बाण देव, असुर आणि नर, देव, दानव आणि मनुष्य यांच्या जगामध्ये सदैव विजयी राहिले आहेत. म्हणजे देवांना, दानवांना आणि नरांना, माणसांना या कामदेवाने आपल्या कह्यात ठेवलेला आहे. कामदेवाचा प्रभाव देव, असुर आणि नर या तिघांवर चालू आहे आणि ते कार्यसिद्धीशिवाय ते बाण त्याच्या भात्यात कधी परतले नाही. परंतु तोच मदन जेव्हा तुला अनन्यसाधारण त्वाम इतर सुरसाधारणम अभूत, हा अनन्यसाधारण देवांसारखा मानून त्या मदनाने जेव्हा तुझ्यावरही मदन बाण सोडला तेव्हा तुझ्या दृष्टिक्षेपाने तो भस्मसात झाला, त्याचं भस्म झालं आणि तो मनोमय स्मरणरूपच उरला. त्याचं फक्त नावच शिल्लक राहिलेलं आहे. स्मर्तव्यात्मा म्हणजे भस्म झाला, स्मरण मक्के मात्र, स्मरणासाठीच राहिला म्हणजे भस्म झाला. आपण कोणाचा स्मृतिदिन साजरा करतो? जे निवर्तले असतात, त्यांचं निधन झालं असतं, त्यांचा स्मृतिदिन साजरा करतो. जिवंतपणी कोणाचा स्मृतिदिन आपण साजरा करत नाही. म्हणून स्मर्तव्यात्मा म्हणजे फक्त स्मरण करण्यास उरला तो फक्त कामदेव म्हणजे भस्मीभूत झाला. कारण काय? तर जितेंद्रिय लोकांना विचलित करण्याचा हा उपद्व्याप किंवा त्यांचा तिरस्कार कधीही हितकारक होत नाही. म्हणून तो कामदेव भस्मीभूत झाला तुझ्या डोळ्यांच्या तेजामुळे, तुझ्या या तिसऱ्या डोळ्याच्या तेजामुळे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.